मिळते तशी मूग डाळ बनवण्यासाठी मी इथे एक वाटी मूग डाळ ही अर्ध्या तासापूर्वी भिजत घातलेली होती आणि पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता ही अशा पद्धतीने भिजलेली आहे. आता आपल्याला ही कॉटनच्या कपड्यावरती काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण ही एक 5 ते 10 मिनिटे, तर इकडे आपली डाळ 5 ते 10 मिनिटानंतर व्यवस्थित अशी सुकलेली आहे. आता गॅसवर आपण तेल ठेवूयात गरम करण्यासाठी. तर इकडे आपलं तेल गरम झालेलं आहे. गॅस बंद करून आपण आता ही डाळ यामध्ये मस्त अशी तळून घेणार आहोत. ही डाळ आपल्याला पूर्ण सुकवायची नाही, थोडासा ओलसरपणा यामध्ये आहे, त्यामुळे ही मस्त अशी पूर्ण तळल्या जाते. डाळ आपली तळत आली की डाळ अशी हळूहळू थोडेसे छोटी छोटी व्हायला सुरुवात होते आणि हळूहळू तिला रंग देखील यायला लागतो. तर तुम्ही बघू शकता इकडे आपली डाळ मस्त कलर बदलून तळून झालेली आहे. आता आपण ही डिशमध्ये काढून घेऊया. आणि आता त्याच पद्धतीने बाकीची डाळ देखील आपण तळून घेणार आहोत. इकडे आपली सर्व डाळ अशी मस्त तयार झालेली आहे. आता यामध्ये मी थोडंसं असं काळं मीठ टाकते. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, चाट मसाला वापरला तरी चालेल. आणि अगदी थोडीशी अशी जिरा पावडर, ती पण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असेल तरच तुम्ही यामध्ये ती टाकू शकता किंवा फक्त मीठ टाकलं तरी पण आपली ही मूग डाळ अगदी मस्त अशी टेस्टी लागते. आणि आता वरतून थोडंसं मीठ. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर मग झाली की नाही झटपट अशी आपली ही घरच्या घरी मूग डाळ. आता आपल्याला मार्केटमधून मूग डाळ आणायची बिलकुल गरज नाही. मस्त अशी कुरकुरीत आपली ही मूग डाळ रेडी आहे. तर तुम्ही देखील अशी मूग डाळ रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही मूग डाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.